Audio Jungle.
त्या घोषणा रेडी.
नागरी विकास कृती समितीचा, नागरी विकास कृती समितीचा. P R card, P R card, गुंठेवारी धारकासाठी P R card, गुंठेवारी धारकासाठी P R card, गुंठेवारी धारकाच्या पैशाचा हिशोब, गुंठेवारी धारकाच्या पैशाचा हिशोब. P R card, P R card.
यांचा विषय घ्या ना पाण्याचा.
घेता आणि आम्हाला एकच सांगायचं आहे की आम्हाला पाणी पाहिजे आणि दररोज पाणी पाहिजे. दररोज जर पाणी मिळ मिळत असेल तर आम्हाला चांगलं वाटेल. आणि इथे इथे जे आहे ते पाण्याचा हा प्रश्न पाण्याचा प्रश्न नाही आहे. आपल्या जायकवाडी धरणमध्ये भरपूर पाणी आहे की जे आपल्याला पाच पाच वर्ष पुरेल एवढं पाणी आपल्याकडे आहे. तरीसुद्धा ही महानगरपालिका फक्त वेळ काढू धोरण काढत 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 आहे आणि त्याच्यामध्ये आपण ते फक्त लाईन टाकत आहे, लाईन टाकत आहे एवढं सांगत आहे. बाकी आम्ही फक्त ते ऐकतोच आहे, ऐकतोच आहे, कंटिन्यू ऐकतोय. बाकी खासदार आमदार भरपूर झाले, पण आतापर्यंत ते काम कोणी तडीस नेलेलं नाही. सव्वीस हजार कोटी, सत्तावीस हजार कोटी जो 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 प्लान होता की तो दहा हजार, पाच हजार, सहा हजार कोटीचा होता, तो सत्तावीस हजार कोटीपर्यंत गेला कसा? तर त्याच्यामध्ये वेळ काढू धोरणामुळे हे हे प्रश्न निर्माण झालेले आहे. लोकसंख्या झपाट्याने वाढली आणि त्याच्यात नियोजन झालेलं नाही आहे. तो नियोजन व्यवस्थितपणे करावा आणि पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सॉल्व्ह करावा, एवढे बोलून मी दोन.
आपलं नाव?
कैलास सिंग राजुरे, सिंग राजुरे आहे. मी एनफोरमध्ये इथेच राहतो. मला एकच बोलायचं आहे की या भागामध्ये सात दिवसाआड पाणी येतं, कधी सात दिवसाआड येतं, कधी आठ दिवसाआड येतं. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की महिन्यातून फक्त चार वेळेस पाणी येतं. म्हणजे आपण जर पकडलं तर वर्षातून आपल्याला एक चाळीस पंचेचाळीस दिवस पाणी येतं आणि त्याचे ते पैसे पूर्णपणे चार हजार दोनशे पाचशेचे पैसे आहेत.
मी शिक्षक असून मी एक सोशल वर्कमध्ये चाटू साहेबासोबत तसेच अनेक एक सामाजिक कार्य म्हणून, एक सामाजिक बांधिल बांधिलकी म्हणून एक विधायक काममध्ये मी एक समाजाच्या कामासाठी एक वेळ काढून, विशेष वेळ काढून मी देत असतो. तर मला एकच सांगायचं आहे, आम्ही हे गेला हा लढा पंधरा वर्षापासून लढत आहोत. त्यासाठी शासनाने जो निधी गोळा करणं लावलेला आहे गुंठेवारीच्या माध्यमातून, त्यासाठी शासनाने त्याच्या त्या पैशाचा विकास फक्त त्या पैशाचा उपयोग फक्त या गुंठेवारीसाठीच करायला पाहिजे, त्याचा उपयोग अन्यत्र करण्यात येत आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याचं सोशल ऑडिट व्हायला पाहिजे. आणि नसता आम्हाला त्याचा माहितीच्या अधिकारात त्यांचा हिशोब मागावा लागेल आणि शासनाला एक ठोस असा निर्णय घेऊन आमचं जे माग आमची जी मागणी आहे ही खूप रास्त आहे. कारण की ह्या घरांना एवढे मोठे तीन मजली चार मजली घरं असून याला एक रुपयासुद्धा कर्ज मिळत नाही. कारण की याचं गुंठेवारी असून सुद्धा आणि टॅक्स भरून सुद्धा हे लिगल नसल्यामुळं कोणतीही बँक, कोऑपरेटिव्ह बँक सोडून दुसरी शास शासकीय बँक आम्हाला उभं करत नाही. त्यामुळे आपल्या भागाचा विकास होऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने जर सा स्मार्ट सिटी व्हायची असेल, करायची असेल तर ह्या ह्या मागणीला आम्हाला न्याय द्यायला पाहिजे आणि आमची मागणी मान्य करून पी आर कार्ड इश्यू करायला पाहिजे. एवढं बोलून थांबतो.
सुरू केलंय. काय मागणी आहे तुमची?
गुंठेवारी भाग मोठ्या प्रमाणात ह्या शहरामध्ये तीन लाख घरं आहेत. त्या तीन लाख घरांचा स्मार्ट सिटी बनवायची असेल तर ती तीन लाख घरांना पी आर कार्ड आवश्यक आहे, मालकी हक्क आवश्यक आहे. आमच्या खिशातून पैसे जात आहे, घामाचे पैसे जात आहे, त्या घामाच्या पैशाची चीज झालं पाहिजे. आज आठ हजाराची गुंठेवारी आज एक लाख ऐंशी एक लाखापर्यंत गेलेली आहे आणि मालकी हक्क नाही आम्हाला. बरं, माल स्मार्ट सिटी कसा होणार जर लोकांना मालकी हक्क नसेल तर? पी आर कार्ड आमचं झालं पाहिजे. स्मार्ट सिटीसाठी पी आर कार्ड आवश्यक आहे आणि सिटी सर्वे झाला पाहिजे. आम्ही महानगरपालिकाकडे गेलो तर महानगरपालिका म्हणे आमचं काम नाही, त्याने आम्हाला पत्र दिलं सदर काम हे सिटी विभाग यांचं आहे, तहसीलचं आहे, कलेक्टरचं आहे. आणि आम्ही सिटी सर्वे केलो कडे गेलो तर ते म्हणे हे काम नगररचना विभाग महानगरपालिकेनं शासनाची मंजुरी घ्यायला पाहिजे आणि शासनाची मंजुरी घेऊन आमच्याकडे प्रस्ताव द्यायला पाहिजे. प्रस्ताव जर दिला आम्ही सिटी सर्वे करू आणि तुम्हाला पी आर कार्ड मिळेल. आणि दुसरी गोष्ट, जे सिटी सर्वे विभाग आहे की तुमचा जो सिटी विभाग आहे तो आमच्या सिटी सर्वेमध्ये हस्तांतर झालेला नाही आहे. एवढी मोठी सिटी आहे आणि गुंठेवारीचा भाग जर सिटी सर्वे जर येत नसेल तर हे दुर्दैव आहे. म्हणजे आम्ही धड शे ग्रामीण भागातही नाही आणि धड सिटीतही नाही, एवढी शोकांतिका आहे. आणि आमचा जो पैसा आहे, जमा झालेला पैसा तो विकास कामाला ह्याच भागात वापरला पाहिजे. तो कुठं वापरला त्याचा सुद्धा हिशोब आम्ही आयुक्तांना मागणार आहे.
नाही, आता तुम्ही पी आर कार्ड मागता तर किती वसाहती राहिलेले आहे आणि किती लोक आहे त्याच्यामध्ये?
तीन लाख घरांचा प्रश्न आहे हा. या सगळ्या वसाहती जवळजवळ दोनशे ते अडीचशे वसाहती आहे. सत्तर टक्के हा भाग गुंठेवारीत आहे या शहराचा. फार मोठा प्रश्न आहे. उलट आमच्याकडून महसूल मिळेल सरकारला, रजिस्ट्र्या होतील, लोकांना लोक टॅक्स भरतील, पी आर कार्ड केले तर लोक घरं बांधतील, बँक लोन देईल, मोठा विकास मोठा होईल. खऱ्या अर्थानं स्मार्ट सिटी तेव्हा होईल तेव्हा आम्हाला पी आर कार्ड मिळेल.
या मागणीसाठी तुम्ही कमिशनर जी श्रीकांत यांची भेट घेतली का काही?
आम्ही प्रयत्न केला वारंवार, त्यांची आमची भेट नाही झाली. आम्ही त्या इनवर्डला निवेदन दिलं. याच्या आधीच्या आयुक्तांना आम्ही भेटलेलो आहे, जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे.
मनपा आयुक्त यांना पूर्वीच्या याच्यात भेटलेले आम्ही पंधरा वर्षापासून लढा देतोय. विभागीय आयुक्त यांचं सुद्धा आमच्याकडे पत्र आहे, त्यांनी कलेक्टरला ऑर्डर दिले पण कलेक्टरनं काम नाही केले, ते सुद्धा पत्र आमच्याकडे आहे.
महापालिकेने ठिकठिकाणी शिबिर लावून हे करून घेतलंय, म्हणजे गुंठेवारी. तर किती लोकांनी आपल्या वसाहतीमध्ये गुंठेवारी?
ह्या संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात जास्त गुंठेवारी भरणारा आमचा भाग आहे. हनु न्यू हनुमान नगर असेल, पुंडलिक नगर असेल, गजानन नगर असेल, मातोश्री नगर असेल, या संपूर्ण वसाहतीमध्ये सगळ्यात जास्त गुंठेवारी भरलेली आहे. तर त्या गुंठेवारीचा विकास कुठे गेला त्याचा हिशोब जनतेने द्यायला पाहिजे का? पगारीवर पगारीवर आमचा पैसा खर्च होऊ लागला, ही मोठी शोकांतिका आम्हाला वाटते. विकास करेल तोच ह्या शहरामध्ये नेता म्हणून मान्यता मिळाली पाहिजे.
कमी कमिशनरला तुम्ही कधी भेटणार आहे आता?
कमिशनरला आम्ही दोन दिवसात आणि पुन्हा भेटणार आहे.
नाही, आता या आंदोलनानंतर पुढचे पवित्रा काय राहणार आहे तुम्हाला?
पुढचं आणि आंदोलन कार्यालयासमोर होणार आहे,
विभागीय आयुक्त कार्यालय किंवा कलेक्टर.
जिल्हाधिकारी किंवा विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयासमोर होणार आहे.
महापालिकेला किती दिवसाचा अल्टिमेटम देत आहे तुम्ही?
आम्ही महानगरपालिकेला फक्त चार दिवसाचा अल्टिमेटम देतोय, त्याच्यानंतर आम्ही आमचं भूमिका हे करू.
त्याच्यानंतर
आम्ही नागपूर, पुणे, नगर इथली माहिती काढणार आहे आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही पुढचं नियोजन करणार आहे.
आपल्याकडे पालकमंत्री हे परत आमदार संजय शिरसाट यांच्याकडे तुम्ही पाठपुरावा केलाय,
हो, संजय शिरसाट यांच्याकडेही गेलेलो आहे, पालकमंत्रीलाही निवेदन दिलेलं आहे, सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
काय त्यांनी काय आश्वासन दिलं?
संजय शिरसाट यांनी फोन लावून नगररचना विभागाला सांगितलं यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही प्रस्ताव दिला का शासनाला? प्रस्ताव दिल्यानंतर शासन सिटी सर्वेला मान्यता देतं, तर महानगरपालिकेनं अजून या भागाचा प्रस्तावच शासनाकडे दिलेला नाही सिटी सर्वे करता. तो शासन मान्य होऊन सिटी सर्वेला द्यावा लागतो.
या भागाच्या आमदाराचं काय म्हणणं आहे आपल्याला?
या भागाच्या आमदारांना मला म्हटलं की तुम्ही दुश्मन आहे, पण मित्र पण आहे आणि जे प्रश्न आहे ते प्रश्न तुम्ही लावून धरता याचाही मला अभिमान आहे, त्यासाठी मी प्रयत्न करेल एवढं ते बोलले. का का परवाच त्यांच्या विमानतळावर मी भेट घेतली.
चालेल, आपलं नाव?
एल डी ताटू, अध्यक्ष कृती समिती.